श्री क्षेत्र वृद्धेश्वर देवस्थान माहिती. श्री क्षेत्र वृद्धेश्वर मंदिर हे अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील वृद्धेश्वर या गावी आहे. नगरहून सुमारे चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. येथे जागृत शिव मंदिर आहे. येथील शिवलिंग स्वयंभू शिवलिंग आहे. ते दरवर्षी mahashivratri ला गव्हाच्या आकारा एवढे वाढते, म्हणजेच वृद्धिंगत होते, म्हणून वृद्धेश्वर नावाने ओळखले जाते. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. वृद्धेश्वर हे नाथ संप्रदायाचे आद्यपीठ म्हणून ओळख आहे. आणि तसेच नवनाथ ग्रंथामध्ये अध्याय क्रमांक तेवीसमध्ये याच ठिकाणी शंकर भगवान व पार्वती म्हाताऱ्याचे रूप घेऊन पंक्तीला वाढण्याचे काम केले, म्हणून त्यांना म्हातारदेव नावाने देखील ओळखले जाते. व शंकर भगवान यांनी मी येथेच स्वयंभू परिपूर्ण राहील असे देखील सांगितले. या शिवलिंगामधून कायम गंगा वाहते. येथे नाथांनी यज्ञ केलेला आहे. या यज्ञासाठी तेहतीस कोटी देव आले होते आणि हाच गर्भगिरी डोंगर गोरक्षनाथांनी सोन्याचा डोंगर केलेला आहे. स्त्री राज्यातून machindranathांना गोरक्षनाथांनी आणले. त्यावेळेस मैनावती राणीने दिलेली सोन्याची वीट असलेली झोळी मच्छिंद्रनाथाने लघवीचे निमित्त करून गोरक्षनाथाकडे दिली. त्यात ती सोन्याची वीट होती. गोरक्षनाथांनी ती वीट फेकून दिली व त्यामध्ये त्याच आकाराचा दगड ठेवला. गर्भगिरीच्या डोंगरावर आल्यावर मच्छिंद्रनाथांनी झोळीमध्ये पाहिले तर दगड होता. त्यामुळे दोघांमध्ये भांडण सुरू झाले व गोरक्षनाथांनी गर्भगिरी डोंगर सोन्याचा करून दाखवला. येथे महाशिवरात्र श्रावणी तिसरा सोमवार या दिवशी पैठणवरून पायी कावडीने पाणी आणले जाते. या ठिकाणी दिवसेंदिवस गर्दी वाढत असून लाखो भाविक दर्शनाचा लाभ घेतात. वृद्धेश्वर या ठिकाणी आयुर्वेदिक वनस्पती भरपूर प्रमाणात आढळतात. येथे वनविभागाने पर्यटन केंद्रही चालू केले आहे. मंदिरासभोवती मोर, वानर इत्यादी प्राणी खुल्या वातावरणात पाहावयास मिळतात. त्याचा भाविक आनंद देखील लुटतात. श्रावण मासानिमित्ताने महिनाभर बेल आरती सायंकाळी आठ ते नऊ या वेळेत होते. बेल आरतीची सांगता व देवाला शीत लावणे हा मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो आणि महाप्रसादाचा हजारो भाविक लाभ घेतात. येथे धार्मिक साप्ताहिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होतात. हा परिसर फुलवेलींनी नटलेला आहे. ज्यावेळी मच्छिंद्रनाथांच्या आणि गोरक्षनाथांच्या आग्रहाने महादेवांनी येथील शिवलिंगामध्ये प्रवेश करण्याचे मान्य केले व ज्यावेळी त्यांनी या शिवलिंगामध्ये प्रवेश केला तेव्हा जो प्रचंड असा प्रकाश तयार झाला त्यामुळे त्या नंदींनी बाजूला पाहिले असं मानलं जातं. त्यासोबत जेव्हा येथील यज्ञाला तेहतीस कोटी देवदेवता आल्या होत्या तेव्हा सर्व आपल्या पत्नींसोबत आले होते आणि त्यात नंदी आणि त्यांची पत्नी कामधेनू हे दोघे आले होते, म्हणून येथे या दोघांच्या मूर्त्या आहेत असंही म्हणतात. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम.